हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज आपण पारंपरिक पद्धतीने इडली कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी तीन वाटी तांदूळ आहे आणि एक वाटी उडीद डाळ आहे. स्वच्छ धुवून भिजवून ठेवलेली आहे. चार ते पाच तासांसाठी भिजवून ठेवलेली आहे. आता याला मिक्सरमध्ये घालून थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. असं बारीक करून घेतलेलं आहे. आता उडीद डाळ पण बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमधून. अशी बारीक एकदम करून घेतलेली आहे. दोन्ही एकाच भांड्यात घालून घेतलेलं आहे आणि चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण सगळं मिक्स करून घेतल्यावर सात ते आठ तासांसाठी झाकून ठेवायचं आहे, नाहीतर रात्रभर झाकून ठेवलं तरीसुद्धा चालतं. तर मी इथं रात्रभर झाकून ठेवलेलं होतं. बघू शकता तुम्ही पीठ किती फुगलेलं आहे. पारंपरिक पद्धतीने आपण इडली करणार आहोत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आंबट पण होणार नाहीत इडली आणि सॉफ्ट जाळीदार होतील. आता सांबरसाठी डाळ कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. एक वाटी तूर डाळ आहे, त्यामध्ये टमाटे आहेत आणि दोडका घालून घेतलेला आहे. हळद घालायची आहे त्यात पाव चमचा, हिंग घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. पाणी घालून याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या इथं आपण करून घेतलेल्या आहे. डाळ पण शिजलेली आहे. आता सगळी चांगली मिक्स करून घ्यायची आहे रवीनं. आता सांबर फोडणी घालण्यासाठी कढई ठेवलेली आहे. त्यात तीन ते चार चमचे तेल घातले, हिंग घालायचे, जिरे आणि मोहरी घालायचे, कोथिंबीर घालायची आणि बॅडगी मिरची घालायची आहे चार. चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता तिखट घालून घ्यायचं आहे चार चमचे, हळद घालायची आहे, गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी उकळलेलं आहे लगेचच. डाळ आता आपण मिक्स करून घेतलेली आहे ना घोटून, ती घालून घ्यायची आहे आणि चिंचेचं पाणी घालायचं आहे अर्धी वाटी, कोथिंबीर घालायची आहे, गूळ घालायचा आहे. सांबरला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. सगळं चांगलं आपण इथं मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा धन्याचा कूट आहे, अर्धा चमचा जिऱ्याचा कूट आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता आपण यासाठी एक सांबर मसाला तयार करून घेणार आहोत. तो तोपर्यंत आपण तयार करून घेऊया. सांबर मसाला घरी करायचा काय, त्यासाठी दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे उडीद डाळ, दोन चमचे धने आणि दोन चमचे जिरे, एक मसाला इलायची आहे, दालचिनी, लवंग, मिरी आहे आणि बॅडगी मिरची आहे सात ते आठ, तेजपत्ता पण आहे, अर्धा चमचा मेथी आहेत आणि अर्धा चमचा शहाजिरे आहे. सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे. टेस्ट एकदम आपण बाजारातून विकत मसाला आणतो ना त्या प्रकारची होते. नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघा. आता हे सगळं मिक्सरमध्ये घालून फिरवून घेतलेलं आहे.
आणि सांबरमध्ये पण घालून दाखवत आहे. सांबर मसाला मस्त तयार झाला, एकदम परफेक्ट.
सांबर तयार आहे.
एकदम परफेक्ट.
आता इडलीच्या पिठाकडे जाऊया. इडलीचं पीठ प पिठामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. घट्ट वाटत आहे ना, आता एकाच डायरेक्शननं चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे इडलीचं, ते पण साच्यामध्ये घालून घेऊया. तेल लावून घेतलेलं आहे साच्याला पहिल्यांदा आणि मग पीठ ल घालत आहे. तिन्ही साचे भरून घेतलेले आहेत अशा प्रकारे. इडलीचा कुकर आहे माझ्याकडे इथे, त्यामध्ये करून घ्यायचे आहे. त्यास गरम पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तिन्ही साचे मी अशा प्रकारे लावून घेतलेले आहेत. आता पंधरा मिनिटात फक्त इडली तयार होतात.
मस्त इडली तयार आहेत बघा, फुगलेल्या पण आहेत टम. पंधरा मिनिटात झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि थोडं थंड झाल्यावर काढूया.
मस्त दिसत आहेत ना पारंपरिक पद्धतीने इडली काढून घेतलेले आहेत थंड झाल्यावर. मी इथं कट करून पण दाखवत आहे. मस्त इडली खा. इडली सांबर चटणी सगळं तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.